आज संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ शुक्रवार दिनांक तेरा रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने आंबेजोगाई बंदचा इशारा देण्यात आला असून शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार ठप्प ठेवून संतप्त भावना व्यक्त कराव्यात असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले होते. त्यानुसार सर्व व्यापारी, छोट्या मोठ्या दुकानदार यांनी कडकडीत बंद ठेवून संतोष देशमुख यांच्या हल्लेखोरांना कडक शासन करावे यासाठी एक प्रकारे सहभाग नोंदवून शांततेत बंद पाडला आहे. यावेळी या बंदच्या सहभागात माजी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, आंबेजोगाईचा युवा चेहरा भावी नगरसेवक भीमसेन आप्पा लोमटे यांचे मित्रमंडळ व आंबेजोगाई शहरातील मराठा बांधवांसह इतर समाजाचे कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. या बंदसाठी शहर पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात तैनात होता.